घरफोडी चोरी करणारा आरोपी विनायक बजरंग खुटाळे, वय 30, राहणार अभिनंदन कॉलनी, सांगली यास सांगली रेल्वे स्टेशन परिसरातून मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्याच्याकडून 1,15,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने पार पाडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील त्यांच्या पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल दरिबा बंडगर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की विनायक खुटाळे हा सांगली रेल्वे स्टेशनच्या पूर्वेस हरिप्रिया अपार्टमेंटसमोरील रोडवर मोटरसायकलसोबत थांबला असून त्याच्याजवळ घरफोडी चोरीतील सोन्याचे दागिने आहेत. माहिती मिळताच पथकाने छापा मारून त्यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता पॅन्टच्या उजव्या खिशात एक सोन्याचे वेढण अंगठी मिळून आली. ही वस्तू त्याने मोटरसायकलवरून पंचशील नगर जुना बुधगाव रोड येथील त्याच्या नातेवाईक मारुती गलांडे यांचे दिवसा बंद घर फोडून चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्या कब्जातील सोन्याचे वेढण आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल पुढील तपासकामी पोलीस यांनी पंचासमक्ष जप्त केली असून संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तर पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली.